नमस्कार. जय देवी जय देवी पाव ग मला, मी अखंड नमिते तुला, भवानी आई अखंड नमिते तुला. तुझ्या तुळजापुरी नाही आले जरी, तुझ्या तुळजापुरी नाही आले जरी, तू इथेच भेटना ग मला, तू इथेच भेटना ग मला. भवानी आई अखंड नमिते तुला, भवानी आई अखंड नमिते तुला. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा, नवरात्र उत्सव अगदी धामधुमीत चालू आहे. सगळीकडे उत्साह, उल्हास, आनंदाचं असं वातावरण आहे. देवीचं आगमन झालेलं आहे आणि देवींच्या नऊ रूपांची पूजा अर्चा चालू आहे. देवीची एकूण नऊ रूपं आहेत, नऊ रूप आहेत आणि नऊ रूपांमध्ये देवी वेगवेगळ्या रूपात आपलं तिनं जे रूप आहे ते प्रकट केलेलं आहे. तर पहा, ही देवीची नऊ रूपं कोणती आहेत? मग ही देवीची उपासना काय केली जाते? नवरात्र उत्सव काळामध्ये उपवास केले जातात, व्रत केलं जातं, व्रत वैकल्य केलं जातं आणि याचबरोबर देवीची भक्ती केली जाते आणि देवीची भक्तीनंच शक्ती आणि सामर्थ्य प्रदान होत असतं. म्हणजे इथं देवीची भक्ती ही अखंडपणे चालूच आहे. आणि पाहणा, देवीची वेगवेगळी रूपंही आहेत. नऊ रूपं देवीची आहेत आणि या नऊ रूपामध्ये देवीची आपण उपासना करत असतो. देवीला रोज वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य दाखवला जातो. मग या देवीची ती नऊ रूपं कोणती आहेत माहीत आहे का हो तुम्हाला? नाही तर चला मग आपण देवीची ती नऊ रूपं कोणती आहेत ती जाणून घेऊया. देवीचं पहिलं रूप आहे शैलपुत्री. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीचं आपणाला जे रूप लाभतं ते म्हणजे शैलपुत्री. शैलपुत्री रूपामध्ये देवीची पूजा केली जाते. आणि ही शैलपुत्री देवी कोण आहे माहीत आहे? पर्वतराज हिमालयाची ही कन्या आहे. वृषभावर ही आरूढ झालेली आहे आणि हातात त्रिशूळ आणि कमळ आहे. स्थैर्य, संयम आणि शक्तीचं हे एक प्रतीक आहे. आता देवीचं दुसरं रूप कोणतं आहे हो? देवीचं दुसरं रूप आहे ब्रह्मचारिणी.
ब्रह्मचारिणी म्हणजेच तपश्चर्या करणारी ही देवी. हातात जपमाळ आहे आणि कमंडलू आहे. ज्ञान, प्रेम आणि संयम प्रदान करणारी ही देवी आहे. आता देवीचं तिसरं रूप कोणतं? तिसरं रूप आहे ते म्हणजे चंद्रघंटा. तिसरा दिवस असतो आणि या देवीच्या कपाळावर अर्धचंद्राच्या आकाराची घंटा आहे. सिंहावर ही देवी आरूढ झालेली आहे. पराक्रम, धैर्य व विजयाची ही देवी आहे. देवीचं चौथं रूप कोणतं? कुष्मांडा देवी. चौथा दिवस. ब्रह्मांड निर्माण करणारी ही शक्ती आहे. 8 हात, विविध शस्त्रास्त्र धारण केलेली आहे तिनं आणि हिची उपासना केल्यामुळं आरोग्य संपन्नता व प्रकाश देणारी ही एक देवता आहे. आता देवीचं पुढचं रूप कोणतं माहिती आहे तुम्हाला? पाचवं स्कंदमाता. पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीची पूजा केली जाते. कुमार कार्तिकेयची ही माता आहे आणि ही देवी कमलासनावर आरूढ आहे. त्याचबरोबर मातृत्व, करुणा आणि भक्तीचं प्रतीक असलेली ही देवता आहे. सहावं रूप कोणतं आहे हो? सहावं रूप आहे कात्यायनी देवीचं. ऋषी कात्यायन यांच्या तपश्चर्येतून जन्म झाला आणि सिंहावर आरूढ, हातात हिच्या तलवार आहे. शौर्य, सामर्थ्य आणि विजय देणारी ही देवता आहे. सातवं रूप कोणतं आहे माहीत आहे? कालरात्री. उग्ररूप, काळ्या रंगाची, सिंहावर किंवा गाढवावर आरूढ आहे. संकट निवारण करणारी आणि निडरता प्राप्त करून देणारी ही देवता म्हणजे कालरात्री देवी. आठवं रूप आहे महागौरीचं. आठवा दिवस, गौरवर्ण, पांढरे वस्त्र आणि शांत रूप आहे. बैलावर आरूढ आहे ही देवता. शुद्धता, सौंदर्य व शांती देणारी ही देवता आहे. नववं रूप आहे सिद्धिदात्री. नववा दिवस, सर्व सिद्धी व शक्ती प्रदान करणारी ही देवी आहे. कमलासनावर बसलेली आहे. भक्ताला ज्ञान, वैराग्य आणि परिपूर्णता देणारी ही देवता आहे. तर पाहणा, नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये 9 स्वरूपांची पूजा केली जाते. भक्तांना भक्ती, ज्ञान आणि आरोग्य, शांती व सुख लाभावं या उद्देशानं प्रत्येकजण देवीची पूजा अर्चा करत असतात. आता पाहणा, ही झाली देवीची 9 रूपं. देवीनं वेगवेगळं शस्त्रही धारण केलेलं आहे, वेगवेगळ्या रंगांची वस्त्र धारण केलेली आहेत आणि वेगवेगळा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो. आता या देवीच्या 9 रूपांची माहिती दुर्गा सप्तशती या ग्रंथात आहे. पण देवीची 9 रूपं आहेत, 9 रंगसुद्धा तिनं धारण केलेला आहे. रंगांचं महत्त्वसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण निसर्गानेच हे रंग निर्माण केलेले आहेत. परंतु आजकाल एक रंगांचा ट्रेंड आलेला आहे. 9 दिवसात 9 रंग स्त्रिया धारण करतात. असं जरी असलं तरी एक भक्तिमय असं वातावरण असतं आणि या वातावरणात, भक्तिमय वातावरणात देवीची मनोभावे पूजा केली जाते. जय देवी पाव ग मला, मी अखंड नमिते तुला, मी अखंड नमिते तुला. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. धन्यवाद.